हॅलो.
हां, बोला ताई.
हां ताई, मी बारामतीवरून बोलते.
हो, आहे ना माझ्याकडे तुमचा नंबर आहे.
<laughs> तेच ना, मला इतका छान म्हणजे अनुभव येतातच स्वामी ह्यांचे ह्यांचे स्वामींचे खूप, पण हा अनुभव माझ्यासाठी एवढा दिव्य आहे की विचारायलाच नको.
हां, हां. हां.
वटपौर्णिमेच्या अगोदरची गोष्ट आहे ही.
हां, हां, हां.
तर माझ्या मिस्टरांना अचानकच त्रास झाला, अंगातून असा घाम घाम यायला लागला आणि ते ग्राउंडवरती खेळायला गेले. ते टेनिस खेळतात ते सकाळी सात वाजता.
अच्छा, अच्छा. हां.
घराच्या अंतरापासून फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरतीच ग्राउंड होतं, तिथून मग ते इकडे आले घरी.
अच्छा. हां, हां.
अस्वस्थ व्हायला लागलं, थोडंसं घाम यायला लागलं, अनइझी फील व्हायला लागलं. मग घरी आल्यानंतर ते खूपच घाम आणखी जास्तच यायला लागला.
अरे बाप!
मग तिथं ते चेंज जाणवायला लागला आणि मग आम्ही दवाखान्यातली वगैरे प्रोसिजर केली तर त्यांना तिथं ब्लॉकेज निघाली. मग तिथं लगेच त्यांनी हो तीन ब्लॉकेज जाणवले आणि एन्जिओप्लास्टी केली आणि एन्जिओप्लास्टी पण तिथं केली लगेचच त्यांनी बारामती हो बारामतीमध्ये बारामती हॉस्पिटलला.
अरे बापरे! हो. हं. हां, हां.
आणि मग केल्यानंतर एक होता ब्लॉकेज तो हंड्रेड हंड्रेडचाच होता, तोच खूप घातक होता, पण स्वामींनीच त्याच्यातून ते तारलं. आणि दोन ब्लॉकेज होते ते त्यांनी सांगितलं आपण पुण्याला करूयात हे सगळं. मग मी स्वामींना संकल्प केला की स्वामी माझ्या मिस्टरांच्या ह्या सगळ्यातून आम्हाला बाहेर काढा आणि गुरुचरित्र पारायण करेल.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि तो सप्ताह मला वटपौर्णिमेपर्यंत उद्यापन यावा अशा दृष्टिकोनातून मी तो सप्ताह केला गुरुचरित्राचा.
अरे वाह! हां, हां.
मग बुधवारी मी करायला घेतलं ते गुरुचरित्र आणि माझं उद्यापन होतं ना ताई, तर ते वटपौर्णिमेच्याच दिवशी येणार होतं.
हां. हां. अरे वाह!
आणि ताई खोटं सांगत नाही, पुण्याच्या डॉक्टरांना ह्यांनी अपॉइंटमेंट घेतली शुक्रवारी त्या पारायणाच्याच दरम्यान.
हां.
आणि शुक्रवारी त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं की आपण ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे या पौर्णिमेच्याच दिवशीची दहा तारखेचीच अपॉइंटमेंट दिली त्यांनी की तुम्ही ह्याच वेळेस तिथं येऊन आपण ते दोन ब्लॉकेज काढूयात म्हणून.
हां, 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 हां.
म्हणजे ती वेळ बघा ना, त्यांनी डॉक्टरांनी त्याच दिवशीची दिली आणि आम्ही नव्हतं सांगितलं की आम्हाला ह्याच दिवशीची द्या म्हणून, पण माझं पारायण चालू होतं.
बघा ना. हो.
मग मी डॉक्टर म्हणजे मला प्रश्न काय पडला, अरे माझ्या मिस्टरांना ते ॲडमिट करायचं पण मला तिथं जावं लागलं तर तसा माझा मुलगा मोठा आहे, त्याचं वगैरे कंप्लीट झालेलं आहे, डिग्रीच आता त्याला मिळेल.
हां. हां, हां. हां, हां, हां.
तर मग म्हटलं आता मी जाण्याची तिथं गरज असेल तर मग माझं कसं व्हायचं पारायणचं. तर सगळ्यांनी माझे घरातले फॅमिली आहे त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही यायची काही आवश्यकता नाही आहे, आम्ही जाऊन ते करून येतो म्हणून असं तसं.
हां. ओह!
तर तरी डॉक्टरांना नेलं सोमवारी, ते गेले.
हां, हां.
गेल्यानंतर मंगळवारी त्यांना ॲडमिट केलं रुबीला.
हां.
आणि नेमकी आपली वटपौर्णिमेची पूजा करण्याची वेळ होती की नाही, बारा ते एक शुभ वेळ, त्याच दरम्यान साडेबारा वाजता मी वडाची पूजा करत होते.
हां.
माझं गुरुचरित्राचं उद्यापन तर सगळं सकाळी झालं पुरणपोळीचा नैवेद्य झाला, माझ्या अंगावरती शहारे येतात.
ओह! हो ना.
आणि वटपौर्णिमेची माझ्या जाऊबाईंनी पूजा केली आणि मी वडाची तिथंच पूजा करणार होते. आमच्या घरातच वडाचं ते छोटंसं कुंडीमध्ये झाड आहे, मग त्याच्याच आम्ही पूजा करतो दरवर्षी. मग माझ्या मोठ्या जाऊबाई आम्ही दोघी जण पूजा करतो.
हं, हं.
तर त्या पूजा करायला बसल्या आणि माझे त्यांचे मिस्टर म्हणजे माझे दीर त्यांच्या माझ्या मिस्टरांसोबत होते पुण्यातच. तर त्यांचा बरोबर साडेबारा वाजता फोन आला. त्यांनी पूजा केली आणि मी पूजा करायला असे वडाला हळदी कुंकू लावून हेच करणार, तर आमच्या दिरांचा फोन आला की असं असं ऑपरेशन ते अँजिओप्लास्टी सक्सेस झाली आणि पेशंट खूप चांगला आहे, दोन्ही ब्लॉकेज निघाले आणि दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज आहे म्हणून.
हां. ओह! अरे वाह! हो. बघा ताई, म्हणजे ते सती सावित्रीने जसं व्रत केलं आणि त्या पद्धतीनेच तुमचं त्या दिवशी बघा वटपौर्णिमेच्या दिवशी आले.
<laughs> हो. आणि अक्षरशः मग मी ती पूजा पूर्ण कंप्लीट केली आणि त्याच्यानंतर मी त्याच्यानंतर मी सात फेरे घेतले वडाला देवाला.
हां. <laughs>
म्हणजे माझा हा अनुभव दिव्य अनुभव. आणि मी स्वामींचं आणि मी पारायण करत होते ना गुरुचरित्राचं, मी एवढ्या वेळा सहावं पारायण असेल हे माझं गुरुचरित्राचं.
खरंच दिव्य अनुभव आहे.
तर मला त्या पारायणामध्ये असं मी वाचता वाचता मला असं रडायला यायचं की मी रडून घ्यायची आणि पुढच्या ओळीवरती बोट ठेवायचे आणि रडून घ्यायचे.
आई गं!
की म्हणायचे स्वामी तुम्ही आहात ना माझ्यासोबत, स्वामी तुम्ही आहात ना माझ्यासोबत. आणि मला असे हुंदके यायचे, म्हणजे असं रडायला यायचं ते गुरुचरित्र वाचताना.
आई गं!
असं मला तीन वेळा घडलं होतं त्या सप्ताहामध्ये. कधीच असं घडलं नव्हतं, ह्या गुरुचरित्रामध्ये तसं घडलं.
बापरे!
मग स्वामींचा मला असा संदेश जाणवला की अगं तू काळजी कशाला करते, तू फक्त माझ्या चरणांशी राहा, ऑपरेशन थिएटरमध्ये मीच आहे तुझ्या मिस्टरांबरोबर.
हो. हां, हां. खरंच, खरंच ताई.
मग माझे मिस्टर म्हणायला लागले की मला भीती वाटते, नको जायला पौर्णिमेच्या दिवशी. अहो म्हटलं प्रत्यक्षात स्वामी डॉक्टरांच्या रूपात असतील, तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी योग आलाय तर करून घ्या.
हो.
तर अशा पद्धतीने सक्सेस झालं, मिस्टर ओके, सगळं व्यवस्थित आहे.
खरंच.
आठ दिवस झाले ह्या गोष्टीला आणि आठच दिवसात म्हटलं आपण हा अनुभव शेअर करायचा म्हणजे करायचा.
<chuckles> ताई, सती सावित्रीसारखंच तुम्ही घेऊन आले मिस्टरांना घरी.
हो. आणि त्यांना जो पहिला ब्लॉकेज होता ना तो हंड्रेडचा होता ना, तो त्यांना माइल्ड अटॅक होता तो.
वटपौर्णिमा. हां.
तिथं जर त्यांना पटकन लवकर दवाखान्यात वगैरे नसताना तर त्यांना सिव्हिअर अटॅक आला असता असं डॉक्टरांचं म्हणणं आलं.
हो, हो. खरंय, खरंय.
तर ते एकदा
शंभर टक्के म्हटल्यावर मग सिव्हिअरच येऊ शकतो ना ताई.
हो. आणि तिथं मग काय झालं, त्यांना तसं घाम यायला लागल्यानंतर ते इकोस्प्रिन त्यांना ते करोनाच्या ह्याच्यात रेमडेसिवीर दिलेले होते ना, आठ दिले होते त्यांना.
हां, हां, हां.
मग त्याच्यामुळे त्या रक्ताच्या गुठळ्या बनतात ना, मग त्याच्यामुळे त्यांना इकोस्प्रिन दिली होती, पण त्यांनी ती कंटिन्यू केली नाही, थोडे थोडे दिवस बंद ठेवली.
हां, हां, हां.
ती इकोस्प्रिन त्यांनी तिथं लगेच खाल्ली ना आठ वाजता, मग त्याच्यामुळे ते थोडासा त्यांना बारामती हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंत त्यांना त्रास झाला नाही आणि ते सगळं झाल्या गोष्टी.
बरोबर.
तर त्याच्या पुढचं ते दोन ब्लॉकेजचं फार आम्हाला टेन्शन होतं.
हां.
म्हणजे असतात इझिली आपल्याला वाटतात गोष्टी, पण प्रॅक्टिकली कसं असतं आपल्याला माहिती नसतं ना हॉस्पिटलचं.
बरोबर, बरोबर.
मग ते म्हणायला त्यांना मी इतका आधार दिला, म्हणायचे मी अहो तुम्ही अजिबात घाबरू नका, प्रत्यक्षात स्वामीच तुमची एन्जिओप्लास्टी करणार आहेत म्हणायची. तेव्हा त्यांना एवढा आधार आला.
हो. खरंच, खरंच.
मग मी त्यांना म्हटलं माझ्यासाठी हे एवढं मोठं दिव्य स्वामींनी मला साक्षात्कार दिलाय ना की खूप मी
खरंच, खरंच.
दिव्य अनुभवच आहे ताई हा.
अ, आ?
साधी गोष्ट नाहीये ही.
पुनर्जन्म झाल्यासारखं वाटतो मला ताई. आणि बघा ना, वटपौर्णिमा म्हणजे त्या दिवशी वटवृक्ष स्वामींचा पौर्णिमा त्या दिवशी असणं, डॉक्टरांनी त्या दिवशीची अपॉइंटमेंट देणं, हे माझ्यासाठी किती मोठा साक्षात्कार दिला.
मग खरंच. हो ना. खरं मोठीच गोष्ट आहे. खूप मोठी गोष्ट आहे ताई.
हो. आणि माझ्या डोळ्यातून कंटिन्यू अश्रू यायचे ते गुरुचरित्र वाचताना. तीन वेळा मला असं हुंदके येऊन रडायला यायचं. का येत होतं मला कळत नव्हतं की स्वामी तुम्ही आहात का माझ्यासोबत, स्वामी तुम्ही आहात का माझ्यासोबत. मी एवढाच.
आई गं.
आमच्या इथं जवळ एक केंद्र आहे.
हां.
मग गुरुचरित्र करण्याच्या अगोदर मी तिथं श्रीफळ आणि खडीसाखर ठेवण्यासाठी ती गुरुचरित्र माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या असं म्हणायला गेले होते. तर मी तिथं गेले आणि म्हटलं आता बसून काय करायचं, आरतीची तयारी होणारच होती, आरतीचं होणारच होती सव्वा सहा साडेसहाला.
हां, हां, हां.
तर मी आपलं तारक मंत्र म्हणायला गेले, अकरा वेळा तारक मंत्र म्हणत होते.
हां. हां.
तेवढ्यात डोळे उघडले की त्या से-, सेवेकरी ताई आल्या आणि त्यांनी माझ्या हातात तीर्थ दिलं पहिल्यासाठी, स्वा-, स्वामींचं अभिषेकाचं तीर्थ.
अरे वाह!
म्हटलं ताई अभिषेक, हो, हा एक अनुभव माझ्यासाठी फार दिव्य आहे.
वाह!
मग मी ते तीर्थ घेतलं आणि पिलं.
खरंच, खरंच.
मग ते म्हटले की ताई मी मा-, मी कशासाठी आले ते तिथं मी सांगितलं. तर ते म्हणले तुम्हाला तुमच्या मिस्टरांना बाटलीत भरून ते स्वामींना अभिषेक घातलेले तीर्थ घेऊन जा. तिथंच मला पहिला संकेत आला की माझ्या मिस्टरांना काहीच होणार नाही.
हां, खरं आहे.
म्हणजे एवढे मला संकेत आहेत आणि इतके अनुभव असतात, इतके अनुभव असतात की विचारायलाच नको. खूप अनुभव, पण हा माझ्यासाठी सगळ्यात मोठा अनुभव, असा दिव्य अनुभव वाटतो मला हा.
खरंच, खरंच, खरंच.
हो, त्यांची सेवा.
खूप छान अनुभव ताई मी शेअर करते हां.
हो हो ठीक.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
ठीक.